तीन कुटुंबांमधील जमिनीचा वाद टोकाला गेल्याने एकाचा मध्यरात्री गाढ झोपेत असताना काठी आणि कुऱ्हाडीने वार करून हत्या करण्यात आल्याची घटना अकोल्यामध्ये घडली. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील बटवाडी गावात ही घटना घडली आहे. या भयंकर घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून बाळापूर पोलिसांनी दहा जणांना ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणाचे पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण घटना अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील बटवाडी गावातील आहे. या गावामध्ये राहणारे आखरे, पुंडे आणि कुटे अशा तीन कुटुंबात सरकारी जागेवरून वाद सुरू होता. काल आखरे कुटुंबातील एकाने या वादग्रस्त जागेवर खत आणून टाकले होते, तर त्याच खतावर दुसऱ्या एका कुटुंबाने जनावरे आणून बांधली होती. यावरूनच रात्री उशिरापर्यंत तिन्ही कुटुंबांमध्ये वाद झाला होता. हा वाद मिटवून हा वाद मिटवून सर्वजण आपापल्या घरी गेले. अशातच नितीन सुधाकर आखरे, वयवर्षे तेहतीस, हे घराच्या अंगणात झोपले होते. यावेळी काही अज्ञात लोकांनी येऊन त्यांच्यावर लाठीकाठीने हल्ला चढवला. या हल्ल्यात नितीन आखरे यांचा जागीच मृत्यू झाला. सकाळी आखरे यांच्या पत्नी त्यांना उठवायला आल्यानंतर ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले, ज्यानंतर त्यांनी आरडाओरड करत गावकऱ्यांना जमा केले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेत संपूर्ण घटनेचा पंचनामा करत तपास सुरू केला आहे. जमिनीच्या वादादरम्यान आखरे यांना संपवण्याची धमकी इतर कुटुंबियांनी दिली होती. याच वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. पोलिसांनी या प्रकरणी दहा जणांना ताब्यात घेतलं आहे.